आणि आपल्या संस्कृतीचा मूळ पायाच वेद आहे.
अश्विनी कुमार हे देवांचे वैद्य होते. त्यांनी सगळ्या वनस्पती, आजार आणि याचं वर्णन करून ठेवलेलं आहे.
आयुर्वेदिक चिकित्साचा उगम कधी झालाय आणि भारतीय संस्कृतीशी त्याचे काय तुलना करता येईल आपल्याला?
आयुर्वेद शास्त्राचा उगम जो आहे तो आपण सांगू शकतो की वेदांपासून मध्ये अथर्व वेदाचा आयुर्वेद हा उपवेद आहे.
3 ते 4 हजार वर्ष झाली, परंतु मूळ सिद्धांत असलेलं जे शास्त्र आहे ते आत्ताच्याही आधुनिक काळात आत्ताच्याही तत्वांवर तसंच खरं उतरत आहे आणि रुग्णाला चिकित्सा दिल्यानंतर आपल्याला त्याचा चांगला परिणाम बघायला मिळतो.
बरोबर. हं, हं.
म्हणजे शाश्वत शास्त्र आपल्याला वेदांमधून मिळालेलं.
बरोबर. अगदी बरोबर.
रोजच्या जीवनाशी निगडीत जे आपल्या सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ज्या काही सवयी आहेत त्या कशा असायला पाहिजे, ते नियम जर तुम्ही पाळले तर तुम्ही निरोगी राहणार किंवा तुम्ही रोगग्रस्त होणार नाही. चरक संहिता हे एक प्रमाण ग्रंथ आहे आयुर्वेदाचा, मोठा ग्रंथ आहे.